सदाभाऊंची गोफण ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे लचके तोडणाऱ्यांसाठी तयार आहे असं म्हणत खासदार राजू शेट्टी यांनी मंत्री सदाभाऊ खोत आणि त्यांच्यातल्या मतभेदांवर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. सदाभाऊ आणि आपल्यातले मतभेद हे लवकरच एकत्र बसून सोडवू असं राजू शेट्टी म्हणालेत. शिवाय भाजपला दुसऱ्यांच्या घरातल्या वस्तू चोरण्याची सवय आहे, त्यामुळे इतरांच्या घरात ते डोकावतात असा घणाघातही राजू शेट्टींनी भाजपवर केलाय. राजू शेट्टी यांच्याशी सविस्तर बातचित केली आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी.
साहेब, आता निवडणूक झालेली आहे, निकाल आता स्पष्ट झालेला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागच्या वेळी जी संख्या होती ती आता घटलेली दिसतीये. याची प्रमुख कारणं तुम्ही काय सांगाल?
सकृत दर्शनी आमची संख्या घटलेली दिसत असली तरी सुद्धा अनेक ठिकाणी आम्ही प्रवेश केलेला आहे. विशेषतः पंचायत समितीमध्ये आजरा, चंदगड, गडहिंग्लज या पंचायत समितीमध्ये प्रत्येकी एक सदस्य आमचा निवडून आलेला आहे. हातकणंगलेमध्ये आमचा एकही पंचायत समिती सदस्य नव्हता, आता तीन सदस्य निवडून आलेले आहेत. शिरोळ पंचायत समितीमध्ये सगळ्यात मोठा गट आमचाच आहे. या पार्श्वभूमीवर मावळत्या सभागृहामध्ये आमचे पाच होते, या ठिकाणी दोनच आले. ही वरवर जरी घसरण दिसत असली तरी सुद्धा एक लक्षात घ्या की यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचा वापर झाला आणि हा पैसा इतक्या परिणामकारक ठरला की अक्षरशः कार्यकर्त्यांना विकत घेण्यापर्यंत अनेकांची मजल गेली. तरीसुद्धा माझे कार्यकर्ते निकरानं लढले, कारण आमचा हा खेळ सगळा बिनपैशाचा होता. केवळ वैचारिक प्रबोधन आणि आतापर्यंत चळवळीच्या माध्यमातून केलेलं काम आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेची पुण्याई ही सुदोरी घेऊन माझे कार्यकर्ते निवडणूक लढवत होते आणि स्व आम्ही स्वबळावर लढत होतो, आम्ही कुणावर आघाड्या केलेल्या नव्हत्या. आणि त्याही पार्श्वभूमीवर दोन उमेदवार माझे जिंकले असले तरी चार उमेदवार हे अगदी निसटत्या फरकानं पराभूत झाले. सव्वीसशे मतासाठी मला चार जागा गमाव्या लागल्या.
कालच सतेज पाटील यांनी एक वक्तव्य केलं की राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत यांच्यात फूट पाडण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे आणि भाजपा तसंच चंद्रकांतदादा पाटील हे करतायत. याचं एक उदाहरण त्यांनी सुद्धा दिलं की शिरोळमध्ये भाजपानं आपल्या जागा आणलेल्या आहेत आणि राजू शेट्टींना कुठेतरी कमी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कितपत तथ्य वाटतंय, कारण तुम्ही भाजपाला सुद्धा डायरेक्ट विरोध केला होता.
शिरोळमध्ये जे तीन उमेदवार भारतीय जनता पक्षाचे आलेले आहेत ते सरळ सरळ पैशाचा वापर करून आलेले आहेत, हे निर्विवाद आहे आणि हे कुणीही नाकारणार नाही. आणि हे सगळे धनदांडगे जे आहेत त्यांनी आमाप अशा पैशाचा वापर केला आणि त्यापुढे माझे कार्यकर्ते कमी पडले, ही वस्तुस्थिती मी नाकारत नाही. परंतु मुळामध्येच भारतीय जनता पक्ष हा विस्तारवादी पक्ष आहे आणि त्या त्यांनी त्या पद्धतीनं केलं असलं तरी सुद्धा प्रतिकार करायला आम्ही कमी पडलो हे मान्यच करावं लागेल. परंतु केवळ त्यांना टक्कर द्यायची म्हणून वाटेल ते करण्याची आमची तयारी नाही. आम्ही आमची तत्व, आमचे विचार सोडणार नाही आणि जे तत्व मी लोकांच्यामध्ये रुजवलेलं होतं, एक वोट आणि एक नोट, ज्याचं त्यावेळी तत्कालीन राष्ट्रपती अब्दुल कलाम यांनी माझं अभिनंदन केलेलं होतं आणि सातत्यानं त्याचं देशभर गावगाव झालेला होता, ते तत्व आम्ही सोडू शकत नाही. त्यामुळं आमची निवडणूक ही बिनपैशाची निवडणूक होती, तरीसुद्धा मला अभिमान वाटतो की सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही खातं खोललेलं आहे. सांग सांगली जिल्हा परिषदेमध्ये स्वाभिमानीच्या एबी फॉर्मवर एक सदस्य निवडून आलेला आहे, एक पंचायत समितीचा सदस्य मिरज पंचायत समितीला आला आहे आणि आम्ही वाळव्यामध्ये जे सर्वपक्षीय आघाडी केलेली होती त्याच्यामध्ये चार जिल्हा परिषद सदस्य आणि वाळव्यामध्ये पाच सात पंचायत समिती सदस्य आम्ही निवडून आलेले आहेत. त्या आमच्या सर्वपक्षीय आघाडीमध्ये भारतीय जनता पक्ष होता, परंतु त्यांचा एकही आलेला नाही. त्यामुळं त्यांनी कितीही प्रयत्न केलेला असला तरी सुद्धा आम्ही आमच्या पद्धतीने आमचं अस्तित्व राखण्याचा प्रयत्न केला. हा ठीक आहे, आमचं त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलेलं आहे. मैत्री करत असताना मित्राबरोबर मित्रासारखंच वागायचं असतं, परंतु मित्राच्या घरात जाऊन मित्राच्याच वस्तू खिशात घालण्याचं घालण्या याला काही मैत्री म्हणत नाहीत. पण ठीक आहे, योग्य वेळी योग्य पद्धतीनं त्याचा समाचार घेऊ आम्ही.
कालच सदाभाऊ खोतनी एबीपी माझाला जी मुलाखत दिली यामध्ये त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि मान्यही केलेलं आहे की आमच्यात मतभेद आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीचा हा पुन्हा तोच प्रश्न आहे की सदाभाऊंचा जो मुलगा आहे याच्या प्रचारार्थ तुम्ही गेला नाही, त्यामुळे थोडासा परिणाम आमच्यावर झालेला आहे, तर यामध्ये कितपत तथ्य वाटतं तुम्हाला?
चळवळ म्हटल्यानंतर चळवळीमध्ये अनेक प्रकारचे लोक असतात आणि त्या पद्धतीनं थोडंसं आणि मुळामध्ये चळवळीतला कार्यकर्ता हा स्वतंत्र विचारसरणीचा असतो, स्वतंत्र बुद्धीचा असतो आणि त्यामुळं मतमतांतर ही असणारच, त्याच्यामध्ये काही गैर नाही किंवा ते लोकशाहीला धरूनच आहे. आणि त्यामुळं थोडंफार काही वैचारिक थोडंफार इकडे तिकडे झालं तरी फार आश्चर्य वाटायचं काही कारण नाही. परंतु स्वाभिमानी हा एक परिवार आहे आणि या परिवारानं माझ्याकडे आज कुटुंब प्रमुख म्हणून काही जबाबदारी दिलेली आहेत आणि कुटुंब प्रमुखाला जे योग्य वाटेल ते मी केलं आहे. म्हणजे ज्या कुटुंब प्रमुख म्हणून मला जे करायला त्या ज्या ज्यावेळी जे काय करायला पाहिजे ते योग्य करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे थोडंसं ते दुखावले असले तरी सुद्धा शेवटी आम्ही एका चळवळीच्या मुशीतून तयार झालेलो आहोत आणि आम्ही सगळे एकत्रित बसून आम्ही आमच्या त्याच्यावर त्याच्यावर विचार करू, त्याच्यावर चर्चा करू, वैचारिक मंथन करू आणि त्यातून आम्ही योग्य पद्धतीनं निर्णय घेऊ. शेवटी हा आमचा एक परिवार आहे आणि त्या परिवारामध्ये भांड्याला भांडं लागलं याचा अर्थ या परिवारामध्ये काही स्फोट होणार आहे असं समजायचं काही कारण नाही किंवा कुणी काही मनाचे मांडे खायचं काही कारण नाही. आम्ही अभेद्यच आहोत आणि स्वाभिमानी पूर्ण ताकदीनं महाराष्ट्रामध्ये उलट पाच वर्षापूर्वी Kolhapur वगळता इतरत्र आमचा चंचू प्रवेश नव्हता. आज अमरावतीमध्ये आमचे लोक आले आहेत, बुलढाण्यामध्ये आलेले आहेत, अनेक ठिकाणी आमचे लोक आले आहेत, अनेक ठिकाणी चांगल्या लढती दिलेल्या आहेत आणि कुणाच्याही मेहरबानीशिवाय स्वबळावर आम्ही लढलेलो आहे. आणि त्यामुळं मी स्वतः तरी एक या स्वाभिमानी पक्षाचा प्रमुख म्हणून मी समाधानी आहे.
आपण हुकुमशहासारखं वागतात असा एक त्यांचा पुसटसा आरोप आहे, कितपत तथ्य आहे या आरोपाला काय सांगाल तुम्ही?
नाही, हे काही नाही, या सगळ्या गोष्टी आम्ही चर्चेतूनच करत असतो आणि त्यांनाही ते पटलेलं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये निकाल आल्यानंतर भावनेच्या भरात ते बोलून गेले असले तरी सुद्धा नंतर त्यांनी हेही स्पष्ट केलेलं आहे की आम्ही सगळे एक आहोत आणि राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, हे ते त्यांनी नंतर स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने भावनेच्या भरामध्ये त्यांनी काही वक्तव्य केलं असेल ते फार गांभीर्याने घ्यायची गरज नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही चळवळीतली माणसं, आम्ही ओटात एक आणि पोटात एक असं आम्ही कधी करत नाही. आम्हाला जे वाटतं ते बोलत असतो. त्यामुळं काही लोकांचा गैरसमज होण्याची शक्यता असते, परंतु तरीसुद्धा आम्ही मनात काही ठेवून घेत नाही. आणि त्यामुळं समजा त्यांच्या मनात काही असतील की शंका किंतु असतील तरी आम्ही सगळे बसू, चर्चा करू.
भारतीय जनता पार्टी सदाभाऊंना समोर ठेवून शेतकऱ्यांची एक वेगळी चळवळ उभं करतायत असं तुम्हाला वाटतंय?
नाही, शेवटी भारतीय जनता पक्ष हा विस्तारवादी प्र पक्ष आहे आणि त्यांना शेतकऱ्यांच्यामध्ये काम करणारे माणसं कमी असतील तर त्यासाठी त्यांनी प्रयत्न करणं साहजिकच आहे. त्यांच्याकडे पाशा पटेलांच्यासारखे काही लोक आहेत, परंतु बऱ्याच वेळा असं वाटतं की आपल्यापेक्षा इतरांच्याकडे असणारी माणसं चांगली आहेत असंही वाटण्याची शक्यता असते, परंतु तो त्यांचा प्रश्न आहे. परंतु मला माहीत आहे की आमच्या स्वाभिमानीमध्ये एकमेकाला बांधून ठेवण्यासाठी आमच्याकडे काही बंधन नाही, आमच्याकडे काही दुरी नाही, आम्ही काही असं घट्ट बांधून ठेवलेलं नाही. परंतु वैचारिकच बांधिलकी इतकी आमची मजबूत आहे की आमचा कार्यकर्ता सहजासहजी डळमळीत होत नाही. झालेत प्रयत्न बरेचसे झाले आहेत, आमच्या काही उमेदवारांना पैसे देतो निवडणुकीला उभा राहा असं आम्हीच दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु आम अनेक आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की लढलो तर स्वाभिमानी मार्फतच लढेन आणि पडलो तरी स्वाभिमानीसाठी पडेन, अशी बाणेदार भूमिका आमच्या कार्यकर्त्यांनी घेतली आहे आणि संघटनेचा प्रमुख म्हणून मला त्याचा अभिमान वाटतो.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एक नेता मंत्री होतो, मंत्री होत असताना संघटनेसाठी थोडंसं अधिक भरीव काम करायला पाहिजे होतं, पण ते भाजपमय झालेले आहेत असं दिसून येतं. सदाभाऊ खोत यांना संधी दिली नसती तर मग दुसरी संधी कुणाला होती तुमच्या ह्याच्यामध्ये?
नाही, एक तर सदाभाऊंना जी आम्ही संधी दिली ती सगळ्यांनी मिळून ठरवूनच कार्यकारिणीमध्ये चर्चा करूनच निर्णय घेऊन गेली अनेक वर्ष काम करणाऱ्या कार्यकर्त्याला कुठलाही सभागृहाचा सदस्य नसला तरी सुद्धा आमच्या कोट्यातून जी विधान परिषद आम्हाला मिळणार आहे ती त्यांना देऊन त्या ठिकाणी मंत्रिमंडळात त्यांचा समावेश व्हावा म्हणून आम्ही पाठपुरावा केला. तोही लवकर होत नव्हता, त्यामुळं आम्हाला बराच पाठपुरावा करावा लागला आणि त्यातून त्यांना मंत्रिपद मिळालं. दुर्दैवानं मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर एकतर त्यांना प्रशासनातला अनुभव नव्हता, त्यामुळे त्यांना ते सगळं समजावून घेण्यामध्ये बराच वेळ गेला. शिवाय त्याच्यामध्ये गंभीर आजारामुळे त्यांचे दोन महिने हॉस्पिटलमध्ये गेले आणि त्याच्यानंतर महापालिकेच्या निवडणुका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका, त्यामुळे खऱ्या अर्थानं त्यांना काम करायला वाव मिळालेला नाही अजून. आणि आता ते निश्चितच आम्ही आमची जी काही विचारसरणी आहे किंवा आमची जी काही धोरणं आहेत त्या धोरणाप्रमाणे ते त्यांच्या मर्यादित, कारण एकतर राज्यमंत्र्याला फारसा अधिकारच देत नाहीत, निर्णय प्रक्रियेमध्ये घेतलं जात नाही किंवा त्यांना अधिकार देत नाहीत, परंतु त्यांनी त्यांच्या मर्यादित राहून आमची जी काही विचार आहेत, आमचे जे काही प्रश्न आहेत ते सा पुढे रेटण्याचा प्रयत्न करावा करत आहेत.
सदाभाऊंनी गोफन तयार ठेवलेली आहे, तर त्या गोफनचा वापर कुठं होणार आहे, कशासाठी होणार आहे, त्याचा काय अर्थ काढायचा आता?
सदाभाऊंनी जी गोपन तयार ठेवलेली आहे ती स्वाभिमानीची लचके तोडू पाहणारे जे काही लोक आहेत त्यांना टिपण्यासाठी गोपन तयार ठेवले आहे. अतिशय चांगली गोष्ट आहे, कारण आपल्या शिवाराचं रक्षण केलंच पाहिजे प्रत्येकानं आणि ते करतायत, चांगली गोष्ट आहे.
इथून पुढं शेतकरी संघटनेमध्ये जे काही निर्णय असतील किंवा याच्या पाठीमागे जे काही निर्णय होते ते मिळून आम्ही घेतोय, त्यामुळं संघटनेमध्ये फूट पडायचं काही काम नाही असंही शेट्टी यांनी स्पष्ट केलेलं आहे. रणजित माजगावकर, ABP MAJHA, Kolhapur.